नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, मी अनुप तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. हे माझ्या मागे पाहताय हे केशर आंब्याचं दोन वर्षाच्या रोपांचं लोडिंग चालू आहे. हे सातारसाठी आपण लोडिंग करत आहोत. अरविंद कदम सर यांच्यासाठी हा साडेचारशे केशर आंबा दोन वर्षाचा लोड होत आहे. तुम्ही पाहू शकता क्वालिटी वगैरे कशा पद्धतीने आहे रोपाची आणि हाईट वगैरे कशा पद्धतीने आहे. तर आपण वेळोवेळी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत असतो आपल्याकडे कशा प्रकारे रोपं मिळतात, किती क्वांटिटीमध्ये मिळतात. तर हे आता आज लोडिंग चालू आहे, हे देखील आपण दाखवत आहोत. साडेचारशे केशर आंबा लोड होत आहे. प्रॉपर एकदम कलम जुळलेला आहे आणि एकदम प्रॉपर व्यवस्थित असा सेट झालेला आपण केशर आंबा दोन वर्षाचा नऊ बाय बारा म्हणजे पाच किलोच्या बॅग मधला आज सातारसाठी लोडिंग करत आहोत. आणि तो लोडिंग करत असताना व्यवस्थित सिलेक्शन करून व्यवस्थित चांगल्या प्रकारचा आंबा हा असा सिलेक्शन करून दिला जातो आणि काठी वगैरे त्याला लावलेली आहे. त्याची लागण करताना शेतकरी मित्रांनी देखील त्याला काहीतरी काठीचा किंवा बांबूचा काहीतरी सपोर्ट करायचा आहे, जेणेकरून झाड उंच आहे आणि ते झाड मोडलं वगैरे नाही पाहिजे वाऱ्याच्या दाबामुळं, त्यासाठी त्याला काठी वगैरे काहीतरी लावायची आपल्याला गरज असते. केशर आंबा दोन वर्षाचा पाहू शकताय कशा प्रकारे हाईट आहे त्याची आणि कलम वगैरे कशा प्रकारे एकदम व्यवस्थित झालेलं आहे, जाड झालेलं आहे कलम आणि कलमी रोप आहे केशर आंब्याचं हे. आणि अशा प्रकारची ही चांगली रोपं, चांगल्या क्वालिटीची निरोगी रोपं आपण आपल्या कस्टमरला देत असतो आणि आपल्याकडे बरीच क्वांटिटी अवेलेबल आहे. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला हवी असेल, आता पावसाळा संपत आलेला आहे, श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये खरं तर आंब्याची किंवा फळझाडांची लागवड करायला उत्तम काळ असतो, कारण या वेळेमध्ये ऊन आणि पाऊस असं दोन्ही मिळत असतं आणि जे झाडाला गरजेचं आहे ऊन पाऊस, तसं क्लायमेट हे श्रावण महिन्यामध्ये असतं. त्याच्यामुळे श्रावण महिन्यामध्ये झाडं लावलेली कुठेतरी शंभर टक्के जगण्याचे चान्सेस असतात. शंभर टक्के नाही म्हणलं आपण तरी एक दोन टक्के थोडीशीच मर होत असते त्याच्यामध्ये, नाहीतर पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्क्यापर्यंत आपल्याला झाडं जगलेली बघायला मिळतात. त्याच्यामुळे श्रावण महिन्यामध्ये जास्ती करून लागवड केली जाते पावसाळ्यासोबतच. आता ही साडेचारशे रोपं आपण लोड करत आहोत, शेवटच्या टप्प्यात गाडी आलेली आहे. आणि ज्यांना कोणाला असा केशर आंबा, नारळ वगैरे बुटक्या जातीची कोणाला हवी असेल तर इथे खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि अधिक माहिती घ्या. तुम्हाला फोटोज वगैरे घर बसल्या मिळून जातील. तसेच आपले मार्गदर्शन देखील तुम्हाला राहतं की रोप कसं लावलं पाहिजे, त्याची काळजी कशी घेतली पाहिजे. तुम्ही तुमच्या घरात बसून आमच्याकडून पूर्णपणे माहिती घेऊ शकता. रोपाचे फोटो पाठवा, रोग लागला असेल, कीड लागली असेल, काय झालं असेल तर तिथे बसून फोटो पाठवा, त्याचं देखील आम्ही पूर्णपणे तुम्हाला मार्गदर्शन करू. आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या युट्यूबच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच जाऊन सबस्क्राईब करा. तसेच पद्धतीने हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल दोन वर्षाचा केशर आंबा असा चांगल्या क्वालिटीचा कुठे मिळतोय महाराष्ट्रामध्ये आणि खात्रीशीर रोप मिळतं. एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून आपली नर्सरी या क्षेत्रामध्ये काम करत आहे. गेली चाळीस वर्षाचा अनुभव आहे आणि पस्तीस एकरमध्ये नर्सरी विस्तारलेली आहे आणि महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त नर्सरी आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे काही रोप खरेदी करणार आहे ते शंभर टक्के गॅरंटेड रोप तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. धन्यवाद.